शांतता बैठकीचे आयोजन API Rajendra Pawar Tamgaon police station कडून संपन्न. API Pawar साहेबांनी खळखळ, पोलीस पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या कर्तव्याशी ओळख दिली करून. संग्रामपूर तामगाव पोलीस स्टेशन ठाणेदार API Rajendra Pawar यांच्याकडून दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. सण उत्सव निमित्ताने तसेच रमजान ईद, रामनवमी उत्सव, महात्मा फुले जयंती निमित्त तामगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली असून तालुक्यातील विविध ठिकाणी होणारे सण उत्सव, सध्या रमजान महिना सुरू असून नांदुरा येथील दुःखद घटनामध्ये प्रत्येक समाजाच्या व्यक्तींनी मानसन्मानाची जाणीव ठेवून येणाऱ्या प्रत्येक सण तेव्हारामध्ये न्याय सुव्यवस्थेचे भान ठेवून आपापले कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पाडावेत, जेणेकरून प्रत्येक नागरिकातील माणुसकी व कोणत्याही धार्मिक लोकांच्या मनाला न दुखवता आपापल्या धर्मातील कार्य चांगल्या प्रकारे पार पाडले पाहिजे. तसेच सर्वात महत्त्वाचे, प्रत्येक गावातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष या सर्वांनी आपापल्या गावातील प्रत्येक नागरिकांच्या हालचालीवर नियमाशीर लक्ष देऊन प्रत्येक सण उत्सव हा साजरा होईपर्यंत सक्षम राहावे. तसेच एखाद्या वेळीस जर डोक्यावरील ताण वाढतला असता तर तामगाव पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी यांना सुद्धा कल्पना द्यावी, जेणेकरून गावातील प्रतिष्ठित नागरिक सहित कोणाचेही मानभंग होऊ नये व गावामध्ये तणाव होऊ नये. अशा विविध प्रकारची माहिती ठाणेदार महोदय यांनी तालुक्यातील उपस्थित असलेले पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष या सर्वांना आपापल्या कर्तव्याची जाण करून दिली. त्यावेळेस उपस्थित माननीय तहसीलदार Tope, PSI Gogate, PSI Sonawane, Gawande sir, Manish Wankhede sir व तालुक्यातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष इत्यादी मंडळी उपस्थित होते.
गाव तुमचं जरी असलं त्यांनी मिटिंग ठेवलेली या ठिकाणी. उदाहरणादाखल मी कुठल्याच गावाचं नाव घेत नाही का या गावामध्ये असा असा प्रकार झालेला आहे. प्रत्येकाला तालुका माहिती आहे, तालुक्यामध्ये कुठं कुठं असे प्रकार झाले ते तुम्हाला माहिती आहे. मी स्पेसिफिक एखाद्या गावाचं नाव घेत नाही, जेणेकरून त्या गावाची सुद्धा काही बदनामी होईल असा माझा उद्देश नाही त्या ठिकाणी.